दहा घेऊन जातो मग राहत्या नऊच.
केला ते नाश्ता गिष्टा आणि मग
नाही नाही मग नंतर करून गाडी आणायला गेलो की आता हे जमा करून घेऊ.
थोडा
गाडी आणायला गेलो की मग करून घेतो ना.
लोणचं पोळी असेल ती.
हो जमा करून जातो आपण.
आता ना मग टोटा घेऊन जाऊ चार चार पाच पाच खांद्यावर.
एकोणीस तोट्या आहे त्या पुऱ्या.
दहा हजार नेल्या आपण, पण आठ बी नेल्या.
भक्कम कवर होतं मग. नळ मोकळे व्हायले का
पाणी काढणं चालू आहे ना.
आज झाकून जात ते. भक्कम आलं असेल पाणी मग. अरे घेऊ पाणी भक्कम येत आहे.
टेलर पेरल्या का मिरच्या?
नाही हा मिरची आपल्या लेट आहे भाऊ.
काऊन काऊन
हं? आता ते रोप बुक आपण दुसऱ्या नर्सरीत पाहिलं असतं तर मग भेटलं असतं. हे गावात लोकांना पॅक करून टाकेल होतं आमच्या पॅक. आपल्याला लगे पंचवीस तारखेची तारीख आहे.
यायचे
हा. मिरचीची तीसची आहे आणि टमाट्याची पंचवीस आहे. पाच दिवसाचा फरक आहे.
टमाटे बी लावून आले काय?
टमाटे आपली दीड हजार काडी, मिरची कमी आहे मग आपली हजार काडीची. जाडी मिरचीची तळाची हजार काडीची ती.
तिला भाव बरा राहतो का?
हा नाही भाव बरा असो का नसो पण मग तोडायला सोपी ती, मजूर नाही लागत ना तिला.
कमी लोक कमी लोक तोडते.
हा हजार काडीची काय आम्ही घरच्या घरी हँडल करू शकतो तेवढी.
पण किती कॅरेट निघते बरं चांगले यायला तिथं घरच्या
ते गंज दहा कॅरेट निघत जाईन तिसऱ्या चौथ्या दिवशी. आठ दिवसांदा आठ दिवसांदा जमतीन ती चांगली जाडी राहते सांगायचं पुन्हा.
त्याला घरचेच माणसं पाहिजे बरं. आता मी दोन कॅरेट बी सुटले आणि तिकडून हजार रुपये आले तर घरच्या घरी येतात ते.
मजुरी निघती ना. तोडाची मजुरी काय आहे का टेलर?
हा
तोडाची मजुरी काय?
हा रोजान राहतं ते अडीचशे तीनशे रुपये रोज.
दोन रुपये काय पाच रुपये किलो आहे ना.
नाही तर मार्केट
नाही ती काळी मिरची राहती.
तीच
सुरुवातले नाही रा सुरुवातले नाही देत लोक ते. सुरुवातले फक्त मराठवाड्यात देते ते लोक. तीन रुपये का चार रुपये, मग मागून गण लगे सहा सात वर जाती ती खेर कार राहिल्या की. ती काळी मिरची गांजती, या मिरच्या नाही, या मिरच्या कोण देतो बाबा, आपल्याकडे नाही देत लोक किलो ना. मागून मागून देते लगे ते खेर कार राहिले की लय गांजायला लागले की. मराठवाड्यात पहिल्यापासून देते. ज्या भागात मजूर कमी त्या भागात लोक देते ते किलो ना. आपल्याकडचे लोक जाते, बाया जाते लगे तिकडीन. मावरा म्हसला अनवा गोळेगाव तिकडे बताड राहते त्या काळ्या मिरच्या.
गाडी भाड्याच्या दिवसात आहे.
हो ना. कापस हे चालेन ते लेन तिकडे धुम राहते.
तिकडं त्या लोकायला फ्रूट बी मिरच्या
हो.
आपल्याकडं कमी पेरल्या जात्या, पण मग पेरत नाही लोक एकदा पेरल्यावर डबल.
काही लेट झालो का आपण थोडंसं त्याच्यामुळे?
नाही झालो आपण जास्त पाणी देत बसलो त्याला.
नाही गप्पा एक बार पाण्याचं फील्डवरती पाहिलं माय होतं त्याला उगवून शकतो जास्त पाणी पाहिजे म्हणते मला तसंच.
नंतर पाणी
आणि आपण मागून काय मग करत बसलो त्याला हे खरं.
टेलरनं तुम्ही जो टप्पा बदलला ना तेव्हाच बंद करायला पाहिजे होते. मॅन हे डबल घेतला असं सगळं पडलं असतं.
बाया ते बाया ताब्यात निघालो. जाऊ दे आता, पैप जमा करून
इकडून लहान आहे, इकडून टाकायला पाहिजे होतं.
करूनच बनवून गेली.